Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
मुकाबला न्यूज 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
DARWAH आगारातील भोंगळ कारभाराची चौकशी करा, मनसेचा अल्टिमेटम. विभाग नियंत्रकांना दिले निवेदन. यवतमाळच्या DARWAH आगारातील बेशिस्तपणाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी चांगलेच आक्रमक झाले आहेत. आगार नियंत्रक कार्यरत चालक, वाहक तसेच क्लेरिकल कर्मचाऱ्यांना असभ्य वागणूक देत आहेत आणि या प्रकरणाची तातडीनं चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी गुरुवारी दिनांक 3 महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने विभाग नियंत्रकांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. या संदर्भात तातडीने पावले न उचलल्यास DARWAH आगार नियंत्रक विरोधात आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे. DARWAH येथील आगार नियंत्रक नितीन उजवणे यांच्या ढिसाळ कारभारामुळे जिल्ह्यात आगार ओळखलं जात आहे. महिला कर्मचाऱ्यांशी आगार नियंत्रकांची वागणूक चांगली नाही. कर्मचाऱ्यांच्या ड्युट्या आपल्या मर्जीप्रमाणे लावण्यात येत असल्याचा आरोप मनसेने निवेदनातून केला आहे. अशा अनेक तक्रारी मनसेला प्राप्त झालेल्या आहेत. स्वाक्षरीचे अधिकार विभाग नियंत्रकांना नाही तरीसुद्धा कुठल्याही कामासाठी स्वाक्षरी केल्या जात आहेत. निकटवर्तीय कर्मचाऱ्यांना सोयीच्या ड्युट्या लावण्यात येत आहेत आणि या प्रकारामुळे आगारातील कर्मचारी, चालक, वाहकसुद्धा त्रस्त झाले आहेत. एखाद्या कर्मचाऱ्यावर केवळ कारवाईचा सूड उगवला जात आहे आणि आपल्याच मनाने कर्मचाऱ्यांना जबरदस्तीने सुट्टी घेण्यास भाग पाडत आहेत आणि या संदर्भात तातडीनं योग्य ती कारवाई करावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं विभाग नियंत्रकांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे आणि यावर योग्य तोडगा न काढल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी मनसे जिल्हाध्यक्ष देवा शिवरामवार, अनिल हमदापुरे, सादिक शेख, तुषार चांडके, सोनू गुप्ता, लकी छांगाणी, सौरभ अनसिंगकर, मयूर कारंजकर, शिवम नांदुरकर, अनिकेत सुरटकर, अक्षय सयाम, पद्मनाभ जोशी, अमोल ठाकरे यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.